ज्या सुप्रियाताईंच्या बोटाला धरून सुप्रियाताईला राजकारणामध्ये राज्य फिरवण्याचं काम ज्या चित्राताईंनी केलं, त्या चित्राताईबद्दल ज्या पद्धतीमध्ये शब्द बोललाय याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत.
असले लय प्रसाद लाड बघितलेत मी. चल म्हणा, हवा येऊ दे. तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार आहे का? घरात बसून नको व्हिडिओ करू. महाराष्ट्रात कुठं, तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग, तुझ्या घरासमोर येतो.
एका ठिकाणी महिलांचा कशा पद्धतीने कळवळा आहे, एका ठिकाणी अरे माझी सुरक्षा काढून घ्या, या महिलांना द्या, पीडितांना द्या, आणि याच महिलांच्या सुरक्षेसाठी असणाऱ्या गाड्या घेऊन या ताई त्या ठिकाणी स्वतःच्या सुरक्षेसाठी फिरत होत्या. ज्यांच्या बरोबर डान्स करतायत ते संजय राऊत सर्वज्ञानी, आणि त्यांनीच कशा कशा बायकांना लाखोल्या वाहिल्या त्याचा व्हिडिओ पण त्याच्यामध्ये आहे. तो मेहबूब शेख, तो मला काही म्हणू दे, पण ती पोरगी आली होती माझ्याकडे, हे सत्य नाकारता येत नाही. तिने माझ्याकडे तिची कैफियत मांडली होती, हे सत्य नाकारता येत नाही. तिच्यावर दबाव आणला गेला, हे सत्य नाकारता येत नाही. आणि त्याच्यासाठी सुद्धा कायद्याची जी लढाई आहे ती सुद्धा माझी त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही हार मारणारे नाही आहोत. तुम्हाला वाटलं आम्हाला घाण्यातल्या घाणीत शिव्या दिल्या, आम्हाला वाईटातल्या वाईट बोललं, चित्रा वाघला खूप वाईट बोललं, तर आताही आमच्याबद्दल बोलायची थांबेल, तर या भ्रमामध्ये कृपया कोणी राहू नये. आमची कमिटमेंट त्या 50% मातृशक्तीशी आहे ज्यांच्यासाठी आम्ही काम करतो, आणि त्यांच्यामुळे यांच्यासारख्या हजार लोकांना तंगड्याला बांधून Chitra Wagh रोज फिरत असते.
संस्कृती विरुद्ध विकृती म्हणणारे हा त्यांची विकृत मनोवृत्ती या मेहबूब शेखनी आमच्या राज्याच्या नेत्या आमच्या भगिनी चित्राताई वाघबद्दल अपशब्द वापरून दाखवली. तो बलात्कारी मेहबूब शेख शरद पवारांचा कार्यकर्ता म्हणून सांगतो, ज्या शरद पवारांनी राज्याला संस्कृतीचं राजकारण शिकवलं, ज्या सुप्रियाताई सुळे म्हणतात की या राज्यातल्या महिला माझ्या भगिनी आहेत, ज्या सुप्रियाताईंच्या बोटाला धरून सुप्रियाताईला राजकारणामध्ये राज्य फिरवण्याचं काम ज्या चित्राताईंनी केलं, त्या चित्राताईबद्दल ज्या पद्धतीमध्ये शब्द बोललाय ह्याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत. आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय, जर पोलिसांनी याच्यावर कारवाई नाही केली तर याला राज्यामध्ये फिरू देखील देणार नाही. अशा प्रकारची मनोवृत्ती विकृती उद्धव ठाकरे सहन करणार आहेत का? ह्या बाळासाहेबांच्या शिवसेनेचे विचार हे आहेत का? काँग्रेसबद्दल तर मला बोलायचं नाही, परंतु शरद पवार आणि उद्धव ठाकरे या बाबतीत त्यांच्या प्रवक्त्यांकडून किंवा त्यांच्याकडून एखादा शब्द चित्राताईच्या सहानुभूतीचे बोलणार आहेत का? आणि या मेहबूब शेख नावाच्या माणसावरती कारवाई करणार आहेत का? आणि आम्ही कारवाईची वाट पाहत नाही आहोत. कारवाई नाही झाली तर उद्या सकाळपर्यंत तुम्हाला दिसेल आम्ही काय केलंय.
कोण असले लय प्रसाद लाड बघितलेत मी. चल म्हणा, हवा येऊ दे. तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार आहे. घरात बसून नको व्हिडिओ करू. महाराष्ट्रात कुठं, तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग, तुझ्या घरासमोर येतो. अगोदर त्या तुझ्या बहिणीला सांग, तुम्ही कुठं कुठं दोघांनी मध्यस्थी केली आणि कुणाकडे गेलात ना ते मला माहिती आहे. कोणत्या माझ्या आमदाराला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे. कुणी लाडाचा प्रसाद मागितलाय. त्यामुळं मला नका शिकवू, अगोदर तिला शिकवा. शरद अली म्हणते तिला लाज वाटते का? तिला भाषा बोलायला काय मोकळी काय? तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही. बाकीच्या महिला नेत्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही 10 वेळा माफी मागू. ह्या असल्या लाचखोर नवऱ्याच्या बायकाच्या आम्ही माफी मागत असतो काय? हळ.
पुरोगामी महाराष्ट्र देशाला नेहमी दिशा देण्याचं काम केलेलं आहे, परंतु सध्या भारतीय जनता पक्षातून जे आरोप होते, आपल्याकडून जे बोलले जाते, त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण कुठेतरी बरं होण्याचा.
महाराष्ट्राचं 2014च्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केला? हे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस अँड कंपनीने केला. ह्यांच्या एक एक नेत्यांनी शरद पवार साहेबांच्याबद्दल काय शब्द वापरले, आमच्या वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल काय शब्द वापरले, राणे काय बोलतोय, पडळकर काय बोलतात, ही विचित्रबाई काय बोलते, हे बघा ना तुम्ही. महाराष्ट्राने बघावं की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कोणी केलाय, कोण महाराष्ट्रात त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या विरोधात बोलले. पार कोरोनापर्यंत उपमा आमच्या नेत्याला दिली, त्यावेळेला लाजा वाटल्या ना या प्रसाद लाडला त्यांना. त्यावेळेला काय लाज गुंडाळून फिरला होता काय तुम्ही? झोपला होता, तुमच्या कानात काय बोळे गेले होते? आता तुम्हाला तुमच्या लोकांचं दिसत नाही काय बोलतायत. मुळात महाराष्ट्रातले वातावरण बिघडवायचा प्रयत्न आहे. अहो, मी भूमिकेवर ठामच असतो. मी महाराष्ट्रात अजून सांगतो, एकाही महिलांच्या नेत्याच्याबद्दल बोलत नाही. फक्त ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको, हिने माझ्याबद्दल केलेलं आहे, मी भोगलेलं आहे ते सगळं. त्यामुळं मला माहिती आहे माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर काय बितलेली. त्यामुळे हिला जी भाषा कळते, हिला लायसन भेटलंय सगळ्याला एकेरी बोलायचं आणि सगळ्याला काही पण बोलायचं. हिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोलणार.